नमस्कार मैत्रिणींनो, मी Sangeeta Kolpe Sangeeta digital service चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज पुन्हा एकदा नव्याने आपण व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे आणि छान आणि सुंदर व्हिडिओ आहे. तुम्हाला माहीत आहे की आपल्या चॅनलवरती कंटिन्यू digital रिलेटेड नवीन नवीन व्हिडिओ टाकले जातात आणि त्याच्यामधून रोज काही ना काहीतरी नवीन नवीन तुम्हाला शिकायला मिळतं. म्हणजे आज आपण कशाविषयी माहिती सांगणार आहे माहिती आहे का? Facebook विषयी. आता जर तुम्हाला Facebook वरती marketing करायचं म्हटलं तर मी खूप सारे व्हिडिओ टाकलेले आहेत आणि त्याच्यामध्ये तुम्ही सोप्या पद्धतीने marketing करू शकता. बघा, हरायचं नाही, आपल्याला जिंकायचं आहे. तुम्ही तुम्ही तुमच्या डोक्यामध्ये एवढंच ठेवा की आपल्याला हरायचं नाही, जिंकायचं आहे. तर ह्याच दृष्टीने तुम्ही जर जायचं म्हटलं ना तर पुढे जाऊ शकता. मग मैत्रिणींनो, आता आपल्याला काय करायचंय की Facebook Facebook वरती सुद्धा आपल्याला पैसे मिळतात की ते कसे? तर बघा, जर तुम्ही डेली Facebook वरती पेज बनवला, आता पेज कसं बनवायचं तर पेज कसं क्रिएट करायचं ना, तर ते आपल्या चॅनलवरती खूप सारे व्हिडिओ आहेत की तिथे तुम्हाला पेज कसं क्रिएट करायचं ते सांगितलेलं आहे आणि खूप सुंदर पद्धतीने मी शिकवलेले आहे. अगदी दोन मिनिटाच्या आतमध्येच आपलं पेज बनवून होतं. मग ते पेज बनवल्याच्या नंतर त्याच्यावरती काय करायचं की कंटिन्यू काही ना काही व्हिडिओ टाकायचे, काही ना काही फोटो टाकायचे. मग त्यांनी काय होतं माहिती आहे का, आपल्याला जे लोक आपले फॉलोअर्स होतात आणि फॉलोअर झाल्याच्या नंतर की आपल्याला तिकडे पेमेंट चालू होतं, आपलं मॉनिटाईज होतं. जसं की आपलं YouTube चं आहे त्याच पद्धत आपली Facebook ला सुद्धा आहे. तर आपल्याला Facebook ला सुद्धा मॉनिटाईज करता येतं. मग त्याच्यावरती आपण कंटिन्यू पोस्ट टाकल्या, काही पण तुम्हाला जर ग्राफिक डिझायनिंग येत असेल ना तर तुम्ही स्वतःचे फोटो एडिट करून टाका, स्वतःचे फोटो किंवा स्वतःचा व्यवसाय जो काही असेल तो त्याच्या माध्यमातून एक चांगले अर्निंग होते आणि ते एक चांगलं स्रोत आहे की आपल्याला पैसे कमवण्यासाठी. प्लस जर आपले फॉलोअर्स वाढले तर ती तर एक गुड आयडिया आहे आणि खूपच सुंदर आहे की ती तुम्हाला नक्की आवडणार आहे. मग ती कशी? तर बघा, जर आपण आपले फॉलोअर्स वाढले आणि दुसऱ्यांचा business जर आपल्या पेजवरती प्रमोट करायचं म्हटलं तर आपण काय बिना पैशाचं करू का? नाही ना, आपण थोडेफार का होईना पण पैसे त्याच्यामध्ये घेणारच आहे ना. मग आपल्याला जर आपल्याला ते पेजवरती दुसऱ्यांचे जर हे टाकायचे असतील आपल्याला जे काही त्यांच्या business रिलेटेड आपल्या फॉलोअर्सपर्यंत दुसऱ्यांचा business पोहोचवायचा आहे तर सगळ्यात सोपा मार्ग आहे, आपण त्यांचं पेमेंट घ्यायचं आणि त्यांची जी काही पोस्ट आहे ती आपल्या पेजवरती टाकायची. मग त्यांनी काय होईल माहिती आहे का, आपल्या पेजला जसं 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 पुढं जाता येईल तशी तशी आपली ग्रोथ होत जाते आणि आपल्याला अर्निंगही चालू होते. प्लस आपलं मॉनिटाईज असतं, प्लस आपल्याला जे कोणाचे business जर आपल्या ह्याच्यावरती टाकले तर तिकडून पण आपल्याला पेमेंट येतं. मग आपलं पेमेंट वाढतं ना.
तिथे एक आपला चांगला business होतो आणि ते एक business वाढीचा चांगला उपाय आहे. आणि आता दुसरी कारण असं की मी हे सुद्धा प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, तरी पुन्हा एकदा तुम्हाला आठवण करून देते की जर सपोज आता आपण हे करतोय, आपला एखादा business आहे आणि तोच business जर तुम्हाला ह्याच्यावरती आप हे करायचं असेल, Facebook ज्या काही पब्लिश ग्रुप असतात त्या पब्लिश ग्रुपवरती जर अपलोड करायचं असतील ना तर तिथे सुद्धा आपल्याला त्याचा फायदा होतो. तिथून सुद्धा लोक येतात, चांगले चांगले लोक आपल्याकडे येतात आणि आपल्याला तिकडून सुद्धा चांगला फायदा होतो. मग मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आपल्याला जर फायदा करायचा असेल, आपल्याला जर चांगलं marketing करायचं असेल, digital marketing करायचं असेल किंवा Instagram Facebook चांगल्या चांगल्या पोस्ट करायच्या असतील, तिकडे सुद्धा तुमचा business प्रमोट करायचा असेल तर तुम्हाला digital marketing हा एक बेस्ट पर्याय आहे. digital marketing म्हणजे काय बरं, तर digital marketing म्हणजे तो आहे एक सोशल मीडियाचा प्लॅटफॉर्म जो सोशल मीडियाने आपल्याला दिलेला आहे. त्यांनी आपल्याला असं सांगितलं आहे की तुम्ही यूज करा, तुम्ही वापरा आणि त्याच्यामधून तुम्ही लोकांच्या पर्यंत जा, म्हणजे जेणेकरून तुमचा business वाढेल आणि ते business वाढण्याचं एकमेव साधन आहे. तर तुम्हाला जर स्वतःचा business वाढवायचा असेल ना तर Instagram Facebook तुम्ही कंटिन्यू पोस्ट टाकू शकता, ग्रुपमध्ये टाकू शकता, तिथं लोकांना फॉलो करू शकता आणि जे आपले फॉलोअर्स आहेत त्यांच्यापर्यंत सुद्धा ती पोस्ट पाठवू शकतो. तर हा एक चांगला business वाढीचा पाया झाला. तर इथे सुद्धा आपल्याला Facebook चांगले अर्निंग होते आणि चांगल्या अर्निंग आपल्याला मिळाल्यानंतर आपण त्याच्यामध्येच अजून काहीतरी चांगलं करता येईल, अजून काहीतरी आपण चांगलं चांगलं शोधत गेलो ना तर तिथे आपल्याला कुठे ना कुठेतरी आपला रस्ता मिळत जातो. जर आपण एखाद्या रस्त्याला लागलो तर त्या रस्त्याला आपल्याला कुठे ना कुठेतरी काटे आडवे येतातच की हो. मग ते काटे आडवे आले म्हणून आपण काय तिथेच आपण थांबायचं का? नाही ना. तर आपण त्या काट्यांना बरोबर साईडला करत करत आपण आपली मंजिल गाठायची. मग आपण आपल्या मंजिलपर्यंत पोहोचल्याच्या नंतर आपल्याला अजून काय हवंय, काय हवंय आपल्याला? काहीच नको. तर मित्रांनो, आपल्याला जर आपलं मंजिल गाठायचे, आपल्याला आपल्या रस्त्यावरचे काटे साईडला करायचे आणि आपल्याला जे काही आपलं जे स्वप्न आहे ते स्वप्न पूर्ण करायचे. मग स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपल्याला असंच नाही हो करता येत स्वप्न, त्याच्यासाठी आपल्याला मेहनत करावी लागते. नाहीतर असं जर स्वप्न पाहणं तितकं सोपं आहे, पण स्वप्नामध्ये जाऊन साक्षात आपल्याला ते मिळवणं म्हणजे खूपच अवघड आहे. मग ते अवघड सोपं करणं हे फक्त आपल्या हातामध्ये आहे. स्वप्न तर काय, आत्ता जरी तुम्ही म्हटले ना की तुम्ही पुण्याला येता का किंवा मुंबईला जाता का, तर आपण जे इथे काम करतोय ना ते सोडून आपलं मन तिकडे भटकतं. पण तिकडे भटकण्याच्या अगोदर आपण विचार केला पाहिजे की आपण आहोत कुठे.
जिथे आहोत तिथेच राहिलं पाहिजे आणि तिथूनच आपली ग्रोथ केली पाहिजे, तेव्हाच तर आपल्याला फायदा होणार. पण आपण असं विचार करतो का? नाही. आपण काय करतो की आपल्या आपल्या माणसांच्यात असं आहे की आपल्याला थोडं आलं की एवढं आल्यासारखं वाटतं, पण तसं नसतं मित्रांनो. जर आपल्याला खरोखर पैसा कमवायचा आहे, खरोखर मार्केटमध्ये जायचं आहे, लोकांपर्यंत जायचं आहे, business प्रमोट करायचा, business प्रमोट करण्याचं एकमात्र साधन म्हणजे सोशल मीडिया आणि Instagram, Facebook. जर तुम्ही सोशल मीडियावरती असाल तर तुम्हाला नक्कीच भविष्यात भाव मिळणार आणि कुठे ना कुठेतरी स्वतःचा फायदा होणार. मग मित्रांनो, जर तुम्हाला स्वतःचा फायदा करायचा असेल, सोशल मीडियाच्या माध्यमातून लोकांपर्यंत जायचं असेल, डिजिटलच्या माध्यमातून लोकांपर्यंत जायचं असेल ना, तर तुम्ही online हा पर्याय नक्की निवडा. आणि हो, तुम्हाला सांगायचं राहिलं, जर तुम्हाला digital marketing course करायचा असेल तर आपली वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तुम्ही नक्की त्या लिंकवरती क्लिक करून माझ्यापर्यंत येऊन स्वतःचा business तुम्ही वाढवण्यास किंवा तुम्ही आपला course परचेस करण्यास नक्कीच सक्सेस होणार. चला मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.